तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 23 मे, तर पुढील 3 तासामध्ये जे आपल्याला राज्यातील काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे पुढील आपल्याला काही तासामध्येच आपल्याला जे आहे पुणे तसेच जे आहे खोपोली, जेजुरी, सातारा, कराड, चिपळूण, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, बेलगाव, जत, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी तसेच लातूर, तर या भागामध्ये जे आपल्याला पुढील काही तासामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात जास्त पावसाचा जोर जे आपल्याला कोकण भागामध्ये पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यामधील जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर तसेच अहमदनगर, तर या भागामध्ये जे आपल्याला पुढील काही तासामध्ये काही भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते आणि वाऱ्यांचा वेग राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये सुद्धा जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे हवामान आपल्याला कोरडे राहणार आहे आणि काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. तर असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.